नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी मस्त झटपट होणारे चटपटीत असे ब्रेडचे पॅटीस कसे करायचे हे पाहणार आहोत. अगदी खरं सांगते, इतके छान हे पॅटीस बनवून तयार होतात ना, वरून अगदी कुरकुरीत आणि आतून जे आपण स्टफिंग केलेलं आहे ना अगदी चटपटीत असं बनलेलं आहे, मस्त लागतात. एकदा नक्की ट्राय करा. सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, कलर अगदी छान आलेला आहे या पॅटीसला आणि मस्त असे आपले हे पॅटीस बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण अजिबात वेळ न घालवता हे पॅटीस कसे बनवायचे हे पाहूया. तर सर्वात आधी साहित्य पाहून घेऊया. तर इथे हे मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी होईल इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं. तांदळाच्या पिठामुळे अगदी छान पॅटीस कुरकुरीत होतात. आणि इथे हा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती असा क्रश करून घ्यायचा आणि मग ह्या पिठामध्ये घालून घ्यायचा. मस्त अगदी ओवा तर इतका छान लागतो ना, यामध्ये मस्त लागतो. अर्धा चमचा इथे आपण हळद घालून घेतली, 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं आणि इथे 1 चमचा होईल इतके हे पांढरे तीळ घेतलेले आहेत, तीळसुद्धा घालून घेतले. आणि इथे हा बेकिंग सोडा आहे, अगदी चिमूटभर होईल इतका हा बेकिंग सोडा घातला. वरून मस्त हिरवीगार फ्रेश अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेतली. हे संपूर्ण मिश्रण आपण असं सुक्कं सुक्कंच एकत्र करून घेतलं आणि ह्यामध्ये आता आपण लागेल असं पाणी घालून ह्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. तर जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं घालायचं आणि आपण ही मिश्रण आहे ना ते हलवून घ्यायचं. जास्त पाणी एकदमच घालून जर मिश्रण तयार करायला गेलो ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि त्या मग मोडायला खूप वेळ लागतो. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे अजिबात गुठळ्या होत नाहीत. अगदी एकसंध असं आपलं हे बॅटर तयार होतं. तर हे पहा, अगदी थोडं थोडं पाणी घालत मी हे बॅटर तयार करत आहे. तर हे बॅटर आहे ना आपण असं एकसारखं हलवल्यानंतर मस्त ते एकजीव होतं आणि ह्यामध्ये आपण चटणी, मीठ बाकी सगळेच इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत, त्यामुळे पॅटीसला वरूनसुद्धा अगदी छान अशी चव येते. तर हे पहा, अगदी मस्त, जास्त पातळसुद्धा करायचं नाही किंवा अगदीच घट्टसुद्धा नाही आहे. तर मी कन्सिस्टन्सी दाखवते तुम्हाला. तर लागेल असं पाणी घालून मग मी हे पीठ आहे ना व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हवं आहे तसं हे पीठ तयार झालेलं आहे. इथे पहा, अगदी अशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ हवं आहे. तर इथे हे 2 मीडियम आकाराचे बटाटे मी उकडून घेतले होते. आता ह्याला आपण मॅश करून घेणार आहोत. तर एका मॅशरने मी हे मॅश करून घेते बटाटे.
तर ह्या मॅशरने आपण हे संपूर्ण बटाटे आहेत ना मॅश करून घेतलेले आहेत. तर अगदी जास्त मोठे मोठे तुकडे ठेवलेले नाहीत, मस्त बारीक असं याला मॅश करून घेतलेलं आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेतलं, अगदी पाव चमचा हळद घालून घेतली, लाल तिखट 1 चमचा. तर इथं मी घरचंच लाल तिखट वापरलेलं आहे. हिरवी मिरची होती एक, ती अगदी बारीक कट करून घेतली होती, तीही घालून घेतली. यामध्ये आत्ता आल्याचं मी खिसून घेतलं होतं आलं आणि अर्धा चमचा होईल इतकं हे आलं आहे. आलं घालून झाल्यानंतर आपण यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातलात ना तरी चालेल. तर अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेतली, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आणि आता इथे अर्धा चमचा आपण धने पावडर घालून घेतली. आता इथे अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आणि वरून हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर. तर कोथिंबीरमुळे अगदी छान अशी याला चव येते. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने मी हे संपूर्ण मिश्रण असं छान एकजीव करून घेतलेलं आहे. खूप चटपटीत असं हे बटाट्याचं स्टफिंग तयार होतं. तर आता इथे मी ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत. तर इथं 6 स्लाईस घेतलेले आहेत. यामध्ये आपले 3 पॅटीस बनून तयार होतात. तर इथे आता हे ब्रेडचे स्लाईस आहेत ना, याचे आपल्याला कडा कट करून घ्यायचे आहेत. तर ह्याच्या संपूर्ण कडा आपण कट करून घेणार आहोत. कट केलेल्या कडा ज्या असतात ना त्यासुद्धा वाया जात नाहीत. मिक्सरमध्ये घालून त्याचे तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा बनवू शकता. ते कधीही आपल्याला कोणत्याही रेसिपीसाठी उपयोगी ठरतात. तर अशा पद्धतीने हे ब्रेडच्या कडा आहेत ना ह्या कट करून घेतलेल्या आहेत. तर संपूर्ण ब्रेडच्या अशाच मी कडा कट करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये स्टफिंग भरूया. तर ब्रेडच्या एका स्लाईसवरती मी असं हे संपूर्ण बटाट्याचं जे मिश्रण होतं ते व्यवस्थित असं गच्च सगळीकडनं भरून घेतलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीनं. आणि आता ह्याच्यावरती दुसरं ब्रेडचं जे स्लाईस आहे ना ते असं ठेवून घ्यायचं, थोडंसं ह्याला प्रेस करायचं की झालं. मस्त असे आपले हे ब्रेडचे स्लाईस आहेत ते अगदी छान भरून झालेले आहेत. इथं आपलं हे पीठसुद्धा तयार झालेलं आहे. ह्यातील ना थोडंसं पीठ मी ह्या तेलामध्ये सोडून बघते. तेल मी मीडियम फ्लेमवरती आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता ह्यातील एक ब्रेडचं जे आपण पॅटीस बनवलं होतं ते यामध्ये पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचं. अगदी सगळीकडनं ह्याला ना हे पीठ लागलं पाहिजे. मस्त तयार होतात, खूप कुरकुरीत आणि चव तर अगदी भन्नाट आहे. आता हे तेल छान तापलेलं आहे. ह्या तेलामध्ये आपण हे पॅटीस हळूवारपणे सोडून घ्यायचं आहे. लगेचच आपण ह्याला पलटी करणार नाही आहोत, अगदी थोडं ते सेट होऊ दे. तर हे पहा अगदी मस्त असं हे सेट झालेलं आहे. वरून ना आपण झाऱ्याने असं तेल सोडायचं, म्हणजे ते कढईला ना परत पलटी केल्यानंतर अजिबात चिकटत नाही आणि वरची साईड आहे ना ती अगदी छान अशी तळली जाते. तर हे पहा अगदी मस्त हळूवारपणे आपण ह्याला तेलामध्ये असं पलटी करून घेणार आहोत. अगदी छान कलर आलेला आहे, क्रिस्पी असे आपले हे पॅटीस आहेत ना तळून होतात आणि जितके क्रिस्पी तळाल तितके ते खायला अप्रतिम असे लागतात.
तर इथं आणि ह्याला ना अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, अगदी झटपट असे हे बनवून तयार होतात. खूपच सुंदर असे आपले हे पॅटीस इथं बनवून तयार होतात. संपूर्ण तेल गाळून घ्यायचं. तर इथे मी हे पॅटीस काढण्यासाठी ऑडीचा युनिरॅप पेपर वापरलेला आहे. तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा काढू शकता. तर अशाच पद्धतीनं आपण हे बाकीचे जे पॅटीस आहेत ते अशाच पद्धतीनं आपण अगदी छान तळून घेणार आहोत. मस्त तेलामध्ये सोडताना हाताची काळजी घ्या, अगदी हळुवारपणे हे पॅटीस तेलामध्ये सोडा, जेणेकरून हातावरती आपल्या तेल येणार नाही ह्याची काळजी घ्या. तर हे पहा, हाही पॅटीस अगदी छान असा तळला गेलेला आहे. आणि जे साईडला हे पहा अशा पद्धतीने ह्याचे छोटे छोटे पिठाचे गोळे पडतात, तर तेही अगदी खायला खूप छान लागतात. ते अजिबात करपू देऊ नका. तळल्यानंतर तेही काढून घ्या तेलातून. तर इथं आपण हेही पॅटीस असंच काढून घेणार आहोत. मस्त असं आपलं हे पॅटीस तळलेलं आहे. कलर पहा अगदी मस्त अप्रतिम असा आलेला आहे. भन्नाट अशी आपली ही रेसिपी तयार होते आणि वरून आहे ना अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे होते. तर ह्यातून ना आपण असे 2 भाग करून घेणार आहोत. ते पहा अशा पद्धतीनं, म्हणजे इतक्या ह्या साहित्यामध्ये 3 पॅटीस बनवून तयार होतात. आणि ह्याचे असे आपण जर काप केले ना तर ते 6 होतात. अगदी मस्त सगळ्यांना संध्याकाळच्या टायमिंगमध्ये चहासोबत सुद्धा तुम्ही हे पॅटीस बनवू शकता, मस्त होतात. तर आजची आपली ही पॅटीसची रेसिपी आहे ना ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि खरंच एक कमेंट प्लीज नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. आणि अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ना ही ब्रेडचे पॅटीस नक्की करा आणि हे तुम्ही ना सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्ले ना तरीही छान लागतात. फक्त ते गरम गरम खा, गरम गरम खाण्याची मजाच वेगळी असते. संध्याकाळचा गरमागरम चहा आणि गरमागरम पॅटीस, आहा मस्तच. तर पुन्हा भेटू लवकरच झणझणीत, चमचमीत, स्वादिष्ट आणि झटपट होणाऱ्या आणि चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.